मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा मार्गदर्शक इयत्ता दुसरी, माध्यम मराठी. मी आर बी गोरे.
आणि मी वैभवी गोरे.
दुसरा घटक विरुद्धार्थी शब्द, पान क्रमांक बत्तीस. विरुद्धार्थी शब्द तयार होताना शब्दाच्या अगोदर अ, औ, अन, ना, नी, निर, नि, बे, पर, गैर, सु, दु, वी, कु, बिन आणि इतर काही उपसर्ग लावून विरुद्ध अर्थाचा शब्द तयार होतो. पाठ्यपुस्तकात आलेले काही विरुद्धार्थी शब्द आता आपण पाहणार आहोत. गरम,
थंड,
बरे,
वाईट,
शहर,
गाव, जास्त,
कमी, उठणे,
झोपणे, रडणे,
हसणे, पुढे, उपयोग,
मागे, दुरुपयोग, जवळ,
दूर, बाहेर,
आत,
जाऊ, गोड,
येऊ, कडू, मागे, वाईट,
पुढे, चांगले, सुंदर, खुले,
कुरूप, बंदिस्त, सनाथ,
अनाथ, प्रतिकूल, नवीन, प्रेम,
अनुकूल, जुने, राग द्वेष, रात्र, ऊन, प्रश्न, जास्त, वैर दुश्मनी, बरोबर अचूक,
दिवस, सावली, उत्तर, थोडे, मैत्री, चूक, हळू,
जलद, प्रचंड,
चिमुकली, शांतता,
गोंगाट,
थोर, प्रगती, स्मरण, सकाळ, लवकर, कंटाळा,
लहान, अधोगती, विस्मरण, संध्याकाळ, उशिरा, सह,
आवडता,
नावडता, उत्तर, नाखुश, मोठे, उघडे,
प्रश्न, खुश, छोटे, बंद, बसतो, जवळ, वाकडा, उजवी, मालक, विकणे, खात्री, गाय, थंड,
उठतो, दूर, सरळ, डावी, दास, खरीदणे, शंका, बैल, उष्ण गरम, अलीकडे, अविश्वास, उथळ, रागीट, दुःख,
पलीकडे, विश्वास, खोल, प्रेमळ, आनंद, मागे, रडणे, वर, लहान, जमा, सायंकाळ, गरीब, ओले, मरणे, फार, आडवी, आज, सुख, हुशार, सोय,
पुढे, हसणे, खाली, मोठे, खर्च, सकाळ, श्रीमंत, कोरडे, जगणे, कमी, उभी, उद्या, दुःख, मठ्ठ, गैरसोय,
अन हा उपसर्ग लावून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. अनुभवी,
अननुभवी, अनपेक्षित,
अपेक्षित, अवधान,
अनावधान, अनावश्यक, अनारोग्य, अनावत्त,
आवश्यक, आरोग्य, आवृत्त, आसक्त,
अनासक्त, अनास्था, अनुत्तीर्ण, अनुदार, अनौरस, अनादर,
आस्था, उत्तीर्ण, उदार, औरस, आदर. ना हा उपसर्ग लावून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. कबूल, खुश, पसंत, आवड, आवडता, पास, बाद, मर्द, राजी, लायक, इलाज, उमेद.
नाकबूल, नाखुश, नापसंत, नावड, नावडता, नापास, नाबाद, नामर्द, नाराजी, नालायक, नाईलाज, नाउमेद,
नी, नि व दु हे उपसर्ग लावून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. रोगी,
निरोगी,
संदिग्ध,
निसंदिग्ध, निस्वार्थी, निष्पापी,
स्वार्थी, पापी, निष्पाप, डबल मन, पापी,
निष्पाप,
अपराधी,
निरपराधी,
निरपराधी, आधार,
निराधार, निराशा, निरुपाय,
आशा, उपाय, उपयोगी,
निरुपयोगी, निरुपद्रवी,
उपद्रवी, उत्साही, लोभी, व्यसनी,
निरुत्साही, निर्लोभी, निर्व्यसनी, निर्धन, दुर्लक्ष,
धनवान, लक्ष. गैर, बे, बिन, अव हे उपसर्ग लावून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द. लागू, समज, सोय, हजर, शिस्त,
गैरलागू, गैरसमज, गैरसोय, गैरहजर, बेशिस्त,
जबाबदार,
बेजबाबदार, बेकायदेशीर, बेसावध, बेसूर, बेहिशेबी, बेईमान, बिनपगारी, बिनचूक, अवकृपा, अवगुण, अवगुणी, अवमान.
कायदेशीर, सावध, सुरेल, हिशेबी, इमानी, पगारी, चूक, कृपा, गुण, गुणी, मान. एका शब्दाला वेगळे उपसर्ग लावून तयार झालेले विरुद्धार्थी शब्द.
सचेतन, सबला, सकर्मक, सन्मान, सुशिक्षित, सलग, सशक्त,
अवचेतन, अबला, अकर्मक, अपमान, अशिक्षित, अलग, अशक्त,
अशक्त, सत्पात्र, होकार, सद्गुण, सद्गुण म्हणजे दुर्गुण, सज्ञान, सकारण,
अपात्र, नकार, दुर्गुण, अज्ञान, अकारण,
सदाचार,
अनाचार,
उत्कर्ष,
अपकर्ष,
पारदर्शक.
अपारदर्शक. धन्यवाद.
धन्यवाद.